सबस्क्राईब करा how to Marathi या माझ्या चॅनलला आणि शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन नवीन नोटिफिकेशनसाठी. जर समजा तुमचं मेमरी कार्ड जर समजा हरवलं असेल, अगर तुम्ही कोणाला ते विकलं असेल तर त्या मेमरी कार्डमध्ये तुमचा डाटा रिकवर करता येतो का? नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत करंडे स्वागत करतो तुमचं माझ्या how to Marathi या मराठी टेक चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मी आज सांगणार आहे तुम्हाला की जर समजा तुमचं मेमरी कार्ड हरवलं असेल, Pen drive हरवला असेल, अगर तुम्ही कुणाला तो विकला असेल तर त्यातील डाटा डिलीट केलेला असताना सुद्धा रिकवर होतो का? तर मित्रांनो, जर समजा तुमच्या मेमरी कार्डमधील डाटा जर तसाच तुम्ही डिलीट केला, पूर्ण फॉर्मेट केला तरीसुद्धा त्यातील 50% डाटा काही ॲप्लिकेशनद्वारे रिकवर करता येतो. आपण जे फेसबुकवरती सोशल मीडियावरती जे पर्सनल फोटो असतात काही लेडींचे वगैरे, ते स्वतः अपलोड करत नाहीत, असेच कुणीतरी ते रिकवर करून अपलोड केलेले असतात. जर समजा तुमच्याकडे तसं काही मेमरी कार्ड असेल, ते कुणाला द्यायचं असेल, अगर समजा ते विकायचं असेल तर तुम्ही काय करायचे, सर्वात पहिल्यांदा तुमचा जो डाटा आहे तो फॉर्मेट करा. डाटा फॉर्मेट केल्यानंतर त्यामध्ये दुसरा डाटा भरा, जेणेकरून तो Pen drive अगर मेमरी कार्ड आहे तो फुल होईल असा दुसरा डाटा भरा आणि नंतर एकदा ते मेमरी कार्ड फॉर्मेट करा. जेणेकरून असं केल्यानंतर काय होईल, जर समजा कुठल्या ॲप्लिकेशनद्वारे जर ते मेमरी कार्ड अगर Pen drive रिकवर केले तर जो सेकंड टाईम आपण डाटा भरला होता तोच डाटा दिसणार. फर्स्ट टाईम जो आपला प्रायव्हेट डाटा आहे तो दिसणार नाही. प्रायव्हेट डाटा आपण डिलीट करायचा, फॉर्मेट करायचा, त्यानंतर जे काय गाणे वगैरे पिक्चर वगैरे असतात असा जो आपल्या उपयोगाचा नाही असा डाटा त्या मेमरी कार्डमध्ये Pen ड्राईव्हमध्ये भरायचा आणि नंतर फॉर्मेट करायचा. फॉर्मेट केल्यानंतर तो जो डाटा आहे तो डाटा येणार, परंतु आपला प्रायव्हेट डाटा येणार नाही. तर मित्रांनो, मला असं वाटते की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या काही फायद्याचा तुम्हाला वाटला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.